राज्यातील सिडकोसह विविध प्राधिकरणाकडील जमीन भूखंडाचा सुयोग्य वापर निश्चित करण्यासाठी राज्य सरकारनं धोरण निश्चितीसाठी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. दुसरीकडे जर का आपण बघितलं तर या संदर्भात संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकासासाठी सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत धोरण हे निश्चित करण्यात आलेलं आहे. आता एकूण निर्णय किती झालेले आहेत तर एकूण सहा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. यामध्ये मदत व पुनर्वसन विभाग असेल किंवा नगरविकास विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, त्यासोबतच रोजगार कौशल्यता हा एक विभाग असेल, न्याय आणि विधी या संदर्भातला एक निर्णय आहे. राज्य सरकारनं जे काही खरीपातलं अनुदान होतं अतिवृष्टीचं ते तातडीनं देणं अपेक्षित होतं. त्यासाठी सातत्यानं या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याचा आढावा घेणं किंवा त्यावरती चर्चा करणं अशी एक शेतकऱ्यांची अपेक्षा होती. परंतु तसं मागच्या दोन तीन बैठकांमध्ये आपण बघतोय की तसं काही घडत नाहीये. राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकतीस ते बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज हे जाहीर केलं होतं, त्याचा गाजावाजासुद्धा मोठ्या प्रमाणात केला. परंतु रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये जे काही अनुदान होतं त्यापैकी आत्तापर्यंत फक्त नऊ हजार सहाशे कोटी रुपये हे वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. तर दुसरीकडे खरीपातील जे काही नुकसान आहे त्याच्या पोटीसुद्धा आत्तापर्यंत फक्त साडेसात हजार कोटी रुपयांचं वितरण झाल्याची माहिती आहे. एकूण जर का आकडेवारी बघितली तर पूर्ण वर्षभरात एकोणीस हजार कोटी रुपयांचं वाटप हे राज्य सरकारनं केल्याचं सांगितलं जातं.